पंधरा एप्रिलला पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील धायरी परिसरात श्री ज्वेलर्स नावाच्या सराफी पेढीवर खेळण्यातील पिस्तुलाच्या धाकानं दरोडा टाकण्यात आलाय आणि दागिने लुटून नेण्यात आलेत. या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. या प्रकरणात गुन्हे शाखेनं दोन जणांना अटक केली आहे. चौकशीत सराफी पेढीचा मालक Vishnu Dahiwal कर्जबाजारी झाल्यानं देणेकऱ्याचा ससेमिरा चुकवण्याकरता त्याने चुलत भावाच्या मदतीनं सराफी पेढीवर दरोडा टाकण्याचा बनाव रचला असं समोर आलेलं आहे. या प्रकरणी चुलत भावाला अटक करण्यात आली होती. मात्र या सराफा पेढीत भिशीच्या माध्यमातून अनेक नागरिकांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी धायरी परिसरातील श्री ज्वेलर्स या दु-, सोन्याच्या दुकान मालकासह त्याच्या पत्नी विरोधात फसवणूक महाराष्ट्र ठेवीदारांचे हितसंबंधाचे रक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याशी आपण अधिक बोलूया. अभिजित, काय माहिती, काय अपडेट? अभिजित अभिजित काय अधिक माहिती या प्रकरणातली?
सुवर्ण, मी सध्या त्या श्री ज्वेलर्सच्या बरोबर समोर आहे पुण्यातल्या धायरीमध्ये. महिला त्या गुंतवणूक करत होत्या, या सगळ्या गोरगरीब आहेत. धंदा आहे. सगळ्यांनी जे आहे ते या सोनार जो आहे, सराफ जो आहे त्याच्याकडे मी भिशी लावली होती तर कोणी सोनं काढत ठेवलं होतं. आता जवळपास हजार ते बाराशे महिला बाराशे महिलांची फसवणूक करून तो गेले आहेत. बाबा यामध्ये काही नाव काय तुमचं? बरं, काय झाले नेमकं तुमचं?
काय झाले नेमकं तुमच्यासोबत, त्यांना काय फसवणूक केली?
त्यांनी म्हणजे आम्ही सोनं घाण ठेवलं होतं त्यांच्याकडं.
हम्म
ते आत्ता आले होते त्यावेळेस पण आम्हाला म्हणलं की दुकान चालू राहणार आहे, दोनच्या नंतर राहणार आहे. आम्ही येऊन गेलो होतो त्यांच्याकडं, पण ते दुकान चालू राहणार आहेत म्हणल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की आज दुकान आमचे म्हणजे नऊ तोळे सोनं आहे तिथं.
हम्म किती रुपये गुंतवले होते तुम्ही? बर
काय म्हणजे आजच्या भाग म्हणजे भावाने म्हणलं तर ते नऊ लाखाचं सोनं आहे, पण आम्हाला हे मिळालंच पाहिजे.
बर
तर असं म्हणजे मी तर मीडियाला कळकळी सांगेन की आमचं एवढं कष्टाचं होतं, मी भाजीचा धंदा करत होते, मी भाजीचं काम करून काय म्हणतात की आमचं हातावरचं पोट आहे, त्याच्यामुळे आम्हाला ह्याला काय
काय किती दिवसापासून हे सगळं सोनं जमवलं होतं हो तुम्ही?
आज जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं असेल.
बर, आणि त्यानं काय म्हणून काय म्हटला तो, म्हणजे नेमकं गुंतवणूक करताना काय सांगत होता?
काय आम्हाला म्हणजे आम्हाला गरज होती म्हणून आम्ही ठेवलं होतं.
हम्म
काय आम्ही असं एक तोळ्यावरती दहा हजार पंधरा हजार वीस हजार असे उचलले होते, म्हणजे टप्प्याटप्प्याने सोनं ठेवलेलं होतं ते. आणि आता त्यांनी मला नऊ मेला असा मेसेज केला की तुमचं मी एक तोळ्याचा नेकलेस होता माझा.
बर, म्हणजे नऊ लाख ते गेलेच तुमचे.
हो, पण आम्हाला जाऊ नाही द्यायचे, आमचं आम्हाला मिळालंच पाहिजे.
बर बर, आपल्यासोबत ना सुवर्णा एक आजी आहेत, आजी, काय नाव आहे तुमचं? किती पैसे गुंतवले ते?
लक्ष्मी गायकवाड. अं, अडीच लाख सगळे गेले.
<coughs> सगळे गेले. काय नेमकं कशासाठी गुंतवत होता तिथे पैसे?
अं, मुलीनं अर्ध्या तोळ्याची अंगठी केली, आज देतो उद्या देतो, तिने रोख दिले, तो दिलेच नाही.
बर, हा, पैसे.
मा पैसे पैसे बी नाही आणि अंगठी पण नाही.
बर,
आणि मी वीस हजार रुपये दिले, त्यानं माझ्या बदामाची माप घेतलं, लेवण ठेवलं, हं, दिलीच नाही.
पण अंगठी दिलीच नाही. कधी दिले ते पैसे?
आता ते तारीख नाही.
आता तर पळून गेलाय की हो.
हो, पळून तर गेलायच. आणि मुलांनी चेन बनवाय पैसे दिले ते एक लाख.
बर, ताई समोर आहे हो, ते कार्ड दाखवा. अ, सुवर्णा, हे जे कार्ड आहे ना, अशा प्रकारे तो गुंतवणूक करून घ्यायचा. श्री ज्वेलर्सचा शिक्का देखील आहे. ताई, किती पैसे गुंतवलेत?
मी सिक्स्टी थाउजंड रुपये गुंतवले.
बरं, आणि तो सगळे पळून घेऊन पळाला.
सगळे घेऊन पळाला आहे.
असे किती जण आहेत टोटल तुम्ही?
तरी हजाराच्या वरती आहेत सगळेजण.
हा, बर, तुमचे किती आहेत काका?
हं.
आमच्या बावीस लाख.
बावीस लाख रुपये.
हं.
काय नेमकं झाले? काय नेमकं झाले?
त्यांनी त्यांनी या दुकानावर कर्ज होतं, कर्ज फे- फेडायसाठी घेतलेलं होतं, ते दिलं नाही.
हा
तुम्हाला एक तारखेला उघडतो, उघडलं नाही त्यांनी.
हा, पण तुम्ही काय दिलं होतं बावीस लाख रुपयाचं नेमकं?
बावीस लाखाचा चेक दिलेला होता, बा पाचशे रुपयाचा स्टॅम्प दिलेला होता, पुस्तकाचं पण काग पावत्यात त्याच्याकडे.
बर, मग तू काय बावीस लाख रुपये दिलेच नाहीत त्यांनी रिटर्न?
दिलेच नाहीत, पाव पैसे दिले नाही.
त्यांनी तुमच्याकडनं घेतले होते पैसे? कसे घेतले होते?
हा, घेतले होते, कॅश दिलेले आहेत पैसे त्याला.
टप्प्याटप्प्याने का एकदाच कॅश दिले तुम्ही?
हा, कॅश दिलेले
बर,
एक लाख कॅश दिला.
एक लाख.
बावीस लाख रुपये.
हा.
बर काकू, तुमची किती काय नेमकं तुमचं?
माझं तीन तोळ्याचं गंठण आहे आणि पंधरा हजार रुपये आहेत.
हा हा
ते पंधरा हजार रुपये त्या अं, अंगठी करायला टाकले होते आणि तीन तोळ्याचं गंठण अं, गहाण टाकलं होतं तीस हजार रुपयाला.
हा, बर, म्हणजे कुणाचे बीशीचे पैसे आहेत, कुणी सोनं तारणसाठी केलं होतं, असे जवळपास सव्वा दोन कोटी रुपयांची फसवणूक आहे. हा जर गठ्ठा बघितला ना सुवर्णा, ही एफ आय आर कॉपी आहे. येतो ताई, ही एफ आय आर कॉपी आहे आणि हे सगळ्या महिलांचे अर्ज आहेत. हा गठ्ठा सगळा पाहतोय, जवळपास बाराशे महिलांनी अर्ज दिलाय नांदेड सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो उघडकीस आला. काय बोलायचं तुम्हाला सांगा.
कसं आहे, आज एवढा पाव आज इथे एवढा पाऊस पडतोय, सगळे लोक कामधंदे सोडून इथं आलेले.
सोडा हे, सोडा हे, सोडा, बोला तुम्ही. हा हा,
त्याचं कारण असं आहे की त्यांनी प्रत्येकाची वेगवेगळ्या प्रकारे फसवणूक केलेली आहे.
बर,
फक्त तो सोनार होता म्हणजे फक्त सोन्यापुरता मर्यादित न राहता तो इतर पण व्यवहार करायचा, म्हणजे बीशी, परत सोनं तारण ठेवणं वगैरे, परत कोणाला म्हणायचं तुम्ही तुम्हाला मी फ्लॅट घेऊन देतो, अशा बऱ्याच प्रकारचे त्यांनी व्यवहार केलेले आहेत.
हा, बर, हा हा हा, बर. ताई, तुमची कितीची फसवणूक झाली?
माझे एक लाख तीस हजार रुपये आहेत. मी पण नाही, सोनं ठेवलं, मी फक्त पन्नास हजार रुपये उचलले होते.
पैसे त्याला दिले? हा, बर. खरं तर सुवर्ण, हे सगळं भयंकर प्रकरण आहे. आपल्यासोबत हे स्थानिक नगरसेवक देखील आहेत ज्यांनी हा सगळा मुद्दा उचलला. काय नेमकं झाले?
नेमकं असं झालं की दोन महिन्यापूर्वी त्यांनी या दुकानावर दरोड्याचा बनाव केला होता आणि तो बनाव असा केला त्यावेळेस त्याला पोलिसांनी अटक केली होती, पण कुठल्या कारणाने त्याला परत सोडून दिले काय काय कुणाला कळलंच नाही.
हम्म हम्म
त्याच वेळेस जर या ठिकाणी ते पोलीस आले असते, बाबा यांनी कुणाला फोन कोणाची फसवणूक केली, दरोडा जर टाकलेला आहे तर कुणाची फसवणूक काय केलं हे जर सांगितलं असतं त्या ठिकाणी महिला त्याच दिवशी तो पळून पण गेला नसता आणि या ठिकाणी सापडला असता तो.
बर बर.
आणि एक महत्वाचं.
नक्की, धन्यवाद अभिजित ही माहिती दिल्याबद्दल.